पोथी पुराणाच्या बाहेर बलुतेदार समाजाने पडणे गरजेचे, प्राध्यापक आनंद कर्णे यांचे प्रतिपादन. शिक्षणाचे महत्त्व आपणास समजले नसल्याने शैक्षणिक राजकीय सर्व बाबतीतील प्रगती खुंटली असून आज मुलांचे शिक्षण धोक्यात येत आहे. तर अंधश्रद्धेला नाकारून पोथी पुराणाच्या बाहेर बारा बलुतेदार समाजाने पडणे गरजेचे आहे. काळानुसार वज्रमूठ बांधून हंगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत आपले ओबीसी उमेदवार पाठवा, तेव्हाच समाज पटलावर येईल असे प्रखर मत प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक आनंद कर्णे यांनी आयोजित मेळाव्यात व्यक्त केले. नायगाव शहरात महर्षी विश्वकर्मा जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त बारा बलुतेदार समाज प्रबोधन मेळावा आयोजित प्रसंगी अध्यक्षस्थानी सूर्याजी पाटील चाडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, देविदास पाटील बोमनाळे, प्राध्यापक लक्ष्मण कोंडावार, अँड बाळासाहेब पांचाळ, नागनाथराव लोहगावकर, धनराज शिरोळे, केशव दादजवार, नामदेव पांचाळ, सुरेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महर्षी विश्वकर्मा मूर्तीस व छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी लक्ष्मण कोंडावार, माणिकराव लोहगावे, बाळासाहेब पांचाळ यासह अनेकांनी आपले विचार मांडले. यावेळी आयोजित श्रीधर पांचाळ बाबलगावकर, सुभाष पोद्दार, वैजनाथ भोकरे, मारुती पांचाळ, संतोष पांचाळ, ओमकार पांचाळ, रामेश्वर पांचाळ, संगम पांचाळ, राजेश पांचाळ, काशीनाथ भोकरे, K D Panchal, B R Panchal, Kishan Panchal, Shyam Suvarnakar, doctor Rahul Panchal, doctor Ram Panchal, Narsinh Panchal यासह महिला पुरुष यांची उपस्थिती होती. एबीएस न्यूजसाठी महादेव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
जयंती उत्सव सोहळा आणि पी एम विश्वकर्मा योजना व बारा बलुतेदार समाज प्रबोधन मेळावा या हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा हाच आहे की सर्व समाजाचे लोक किंवा सर्व समाजाचा घटक हा या ठिकाणी एकत्र येऊन ज्या काही शासकीय योजना आहेत, आपल्या समाजात बरेच काही वंचित घटक आहेत, त्यांना त्यांच्या लाभासाठी येणाऱ्या वक्त्यांकडून, येणाऱ्या पाहुण्यांकडून योग्य ते मार्गदर्शन आणि जो समाज आहे तो वंचित आहे त्यांना छेद देण्यासाठी वेगवेगळे विचार आहेत, त्या एकत्रित विचारांना बांधणी करण्यासाठी हा कार्यक्रम घेण्याचा आम्ही ठरवलं आणि सर्व समाजाच्या विविध कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या लोकांना एकत्रित बैठक घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व समाजातील, एक विश्वकर्मा समाज नाही तर भोई समाज, धनगर समाज, काय वारीक, वरटी, कुंभार, सर्व काही अन्य जातीचे ओबीसी समाजातील ज्या जाती आहेत त्या सर्व समाजातील सर्व घटकांनी येऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी तन मन कधी कधी सहकार्य धनानं सुद्धा केलेलं आहे आणि यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी सर्वांचं सहकार्य लाभलं. त्यामुळे आमच्या विश्वकर्मी समाज जयंती मंडळातर्फे सर्व जाती धर्माचे म्हणजे बारा बलुतेदार समाजाचे मी आभार मानतो आणि या.